नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Mazi sheti या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता पंधरा मार्च पर्यंत देशामध्ये सुरू राहणार या ठिकाणी सी सी आय ची कापूस खरेदी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता पंधरा मार्च पर्यंत देशामध्ये सुरू राहणार सी सी आय ची कापूस खरेदी. मग पंधरा मार्च पर्यंत जर सी सी आय ची कापूस खरेदी सुरू राहणार असेल तर मग पंधरा मार्च नंतर काय सी सी आय ची कापूस खरेदी ही शंभर टक्के होणार बंद. आणि मग अशा परिस्थितीमध्ये कापूस विक्रीचा निर्णय आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना घ्यायचा असेल तर मग कापूस विक्रीचं नियोजन हे कशा पद्धतीनं लावायला पाहिजे याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की पंधरा मार्च पर्यंत आता देशामध्ये सुरू राहणार सी सी आय ची कापूस खरेदी. मग पंधरा मार्च पर्यंत जर सी सी आय ची कापूस खरेदी ही सुरू राहणार असेल तर मग पंधरा मार्च नंतर सी सी आय ची कापूस खरेदी बंद होणार का? सध्याची सी सी आय ची कापूस खरेदी किती झाली आहे? आणि मग अशा परिस्थितीमध्ये कापूस विक्रीचं नियोजन आपण कशा पद्धतीनं करायला पाहिजे हे आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊयात. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आतापर्यंत जवळपास सी सी आय ची कापूस खरेदी ही दोनशे लाख गाठीच्या आसपास जी आपल्या देशाची झाली एकूण, म्हणजे देशामध्ये दोनशे लाख गाठीची कापूस खरेदी झाली. व अशा परिस्थितीमध्ये जर विचार केला सी सी आयचा तर याच्यापैकी जवळपास आपण कमी रमी पकडलं तर एक पंच्याण्णव ते शंभर लाख गाठी ह्या एकट्या सी सी आयने या ठिकाणी खरेदी केल्या.
म्हणजे तुम्हाला अर्थ समजला का की एकूण खरेदीच्या कुठंतरी पन्नास टक्के खरेदी ही एकट्या सी सी आयनं केली आणि अशा परिस्थितीमध्ये आणखीन जेमतेम शंभर ते एकशे दहा लाख गाठी या मार्केटमध्ये यायच्या बाकी येतात. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जर विचार आपण केला तर सी सी आयची इच्छा जरी असली तरी पंधरा मार्च नंतर सी सी I कापूस खरेदी सुरू ठेवू शकत नाही, कारण सी सी आयला सुद्धा मनुष्यबळाचा वापर करावा लागतो आणि या सर्वांचा खर्च हा विनियोगाच्या रूपाने काढावा लागतो आणि याच्यामुळं कुठंतरी या ठिकाणी असणाऱ्या अडचणीचा विचार केला तर पंधरा मार्च पर्यंत सी सी I कापूस खरेदी हे सुरू ठेवू शकते असं जाणकारांचं मत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण काय करायला पाहिजे, तर एक गोष्ट सांगतो की समजा पंधरा मार्च पर्यंतचं गणित पकडलं तर तुम्हाला सांगतो पंधरा मार्च पर्यंत सी सी आयचा जो बाजार भाव आहे त्याच्यावर काही कापसाचा भाव जाणार नाही आणि याच्यामुळं आपल्याला काय करायचंय की या ठिकाणी कापसाची विक्री करून मोकळं व्हायचंय, कारण आजच्या कंडिशनला खुल्या बाजारातील बाजारभाव जो आहे कापसाचा तो सात हजार ते सात हजार तीनशेच्या दरम्यान आहे आणि सी सी आयचा जो बाजारभाव आहे तो सात हजार चारशे एकवीस रुपये, म्हणजे आजही खुल्या बाजारापेक्षा सी सी आयचा बाजारभाव जास्त आहे जो की पंधरा मार्च पर्यंत कायम राहणार. मग मला सांगा, जर एवढं पक्का असेल तर या ठिकाणी आपण जास्त डोक्याला ताण न घेता, जास्त विचार न करता जर सी सी आयला कापूस दिला तर फायद्याचं राहील, नाही तर उद्या काय होईल, सी सी आयनं पण खरेदी बंद केली तर आहे त्याच्यापेक्षा कापसाचा बाजारभाव जर कमी झाला तर आपण विक्री कुणाला करायचं हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि हेच तुम्ही समजून घ्या की पंधरा मार्चपर्यंत सी सी आयची कापूस खरेदी सुरू राहील म्हणून तोपर्यंत थांबण्याऐवजी जर या दोन चार दिवसात कापूस विक्री करू शकत असाल सी सी आयला तर करून टा-, टाका आणि मोकळं व्हा, एवढंच माझं म्हणणं आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा की कापसाचा भाव आठ हजार होईल, साडेआठ हजार असं काहीच होणार नाही, म्हणून आहे ती तेजी आपली माना, सध्या कापूस विक्री करा ज्यामुळे होईल आपला फायदा. सी सी आयनं सांगितलं की जोपर्यंत कापसाची आवक होईल तोपर्यंत आम्ही कापसाची खरेदी करणार, पण एक गोष्ट लक्षात घेतली का की कापसाची आवक व्हायली पण फारच कमी होत असेल तर सी सी I सुद्धा त्या ठिकाणी कापूस खरेदी सुरू ठेवू शकत नाही. म्हणून आपण काय की आपण भारतीय लोक आहे, शेवटच्या दिवसापर्यंत थांबतो, एवढं थांबू नका आणि आज उद्यामध्ये कापूस विक्री करा ज्यामुळे होईल आपला फायदा. भविष्यात कापसाचा बाजारभाव हा कसा राहू शकतो याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणा सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.